संदीप भाऊ, अ, गेले अडोतीस वर्षांपूर्वी देवस्थानची घटना तयार केली गेली, म्हणजे देवस्थान ट्रस्ट स्थापन झाली. त्यावेळेपासून देवस्थान ट्रस्टीवर जे कोणी होते त्या जे विश्वस्त लोक आहेत त्यांनी तयात अजन्म तेच असा उल्लेख त्याच्यामध्ये केलेला आहे. आणि तेव्हापासून तेवीस लोकांचेच सदस्य आणि तेच लोक बॉडीवर असा काही व्यवहार असल्यामुळं आम्ही त्याविरुद्ध उपोषणाला बसतोय. सभासद वाढून कधीच घेतले नाही आत्तापर्यंत. लोकांना विश्वासात घेऊन या गोष्टी व्हायला लागत होत्या, त्याही झाल्या नाही. आम्ही कित्येकदा कानावर घातलं, परंतु त्याला वेळोवेळी उत्तर न आल्या कारणानं आम्हाला उपोषणाला बसावं लागलं.
कोण आहे दादा अध्यक्ष ट्रस्टचे?
देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ पवार, शंकर एकनाथ पवार.
अजून कोण कोण आहे ट्रस्ट?
मनोज मनोज नारायण पुंडे.
हां, मनोज नारायण पुंडे.
हो, ते उपाध्यक्ष आहेत.
अजून कोण? शंकर पवार अध्यक्ष आहे. शंकर पवार का?
हो हो, पेपर द्या ना.
तुम्हाला यादी बी माहित नाही का म्हणजे?
हा, यादी आहे आमच्याकडे.
क्रमवाईज संचालक कोण आहे, विश्वस्त कोण आहे, त्यांची नावं सांगा.
त्याच्यावर आहे ना खालच्या याच्यावर बघ.
त्याची अवस्था तशी नाही आहे. त्याच्यामुळे तो आता दोन दिवस उपोषणाला बसला.
हा, तब्येत बरी नसेल.
हा, तब्येत बरी नाही.
काल त्याच्यात सोमवारचा आणि उपवास असतोय ना.
हे पहा संदीप भाऊ, याच्यामध्ये एक नंबरला आहे शंकर एकनाथ पवार अध्यक्ष आहेत, दशरथ कोंडाजी पवार हे उपाध्यक्ष आहेत,
मयत आहेत.
ते पण आहेत. मनोज नारायण पुंडे हे उपाध्यक्ष आहेत, वसंत गंगाधर पवार हे सचिव आहेत, निवृत्ती विठ्ठल पुंडे खजिनदार आहेत, ते पण मयत आहेत, पांडुरंग गेनभाऊ पुंडे सहखजिनदार आहेत, ते पण मयत आहेत, आशाताई दत्तात्रय बुचके विश्वस्त, किसन बबन गायकवाड विश्वस्त, शंकर काशीनाथ पवार विश्वस्त, वसंत धोंडीबा पुंडे विश्वस्त, कालिंदा यादव जाधव विश्वस्त, अविनाश किसन पुंडे विश्वस्त, ज्ञानेश्वर रघुनाथ पवार विश्वस्त, बबन भागुजी दुर्गुडे विश्वस्त, निवृत्ती नामदेव जाधव विश्वस्त, किरण धोंडीबा पुंडे विश्वस्त, शरद आनंदराव जाधव विश्वस्त, श्यामकांत नारायण पवार विश्वस्त, मोहन दगडू पुंडे हे विश्वस्त आहेत, ते मयत आहेत, रमेश किसन पवार, दगडू सीताराम पवार असे सर्व एकवीस लोक सर्वसाधारण ह्या याच्यावर अडतीस वर्षांपासून हे सगळा असा कारभार चालू आहे.
आता तुम्ही जी यादी वाचून दाखवलेली आहे ही लोक सलग एकोणीसशे सत्याऐंशी पासून आहे का?
त्याच्या अगोदर पण लोक होती.
हे बघा, तुम्ही ज्या लोकांची नावं आता वाचली, बरोबर, ती एकोणीसशे सत्याऐंशी पासून आहे का?
हो, हो, त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या विचाराचेच, परंतु तेवीसचीच बॉडी जी आहे ते तेच लोक त्याच्यावरती त्यांनी घेतलेले आहेत. बाकी गावातील सर्वसाधारण लोकांना सद सभासद करून घेतलेलं नाही.
नाही, आता याच्यात वरती तुमच्या याच्यात दिले एकोणीसशे सत्याऐंशी साली स्थापना झाली तुमची, पण दोन हजार अकराला तहयात घटना तयार केली असं म्हटले ना.
हो हो हो.
माझं काय म्हणणं आहे, तुम्ही जे आता या लोकांची नाव वाचली ती एकोणीसशे सत्याऐंशी सालीची आहेत काही दोन हजार अकरा नंतर घुसडण्यात आली?
हो, दोन दोन हजार अकरा नंतर पण काही त्याच्यात नावं आहेत ती घालण्यात आलेली आहेत आणि त्याच्या अगोदर जी नावं आहेत ती पण त्याच्यामध्ये.
काही जुनी आहे.
दोन हजार अकराच्या नंतर किती लोकांची नावं याच्यात ऍड केली?
दोन हजार अकराच्या नंतर त्यांनी तशी गावाला माहिती न दिल्या कारणानं आम्हाला प्रामुख्याने त्याची माहिती संपूर्ण नाही.
पंधरा सोळा बारा तेरा
बारा लोक वाढवले, अकरा लोक पहिली होती.
हे विश्वस्त आहे बघा.
हे पण विश्वस्तांपैकी एक आहे.
हे विश्वस्त आहे. अकरा.
तुम्ही पण विश्व एक मिनिट हा, तुम्ही विश्वस्त आहेत, मग तुम्ही आता हे तर विश्वस्तांच्या विरोधात उपोषणाला बसलेत,
हो हो हो. मग मी यांच्या बरोबर आहे.
मग तुम्ही तर आहे ते फायदा आहे ना तुमचा.
कशाचा फायदा? कशाला पाहिजे मरायचं यात? तरुणाच्या ताब्यात द्यायचं, मोकळं व्हायचं, ते म, चांगली कामं करतील. तिथं मुतारी बांधता नाही आली सत्याऐंशी वर्षे.
अहो संडास नाही, मुतारी नाही, तर एवढं मोठं देवस्थान आहे.
तुम्ही जे विश्वस्त आहे का? नाही ना. मग एक मिनिट थांबा ना, या विश्वस्तांचं काय आहे, आतले आहेत ना, तुम्हाला बाहेरच्यांना आतलं काय माहिती?
नाही नाही.
हा, सांगा,
आतापर्यंत दोन हजार चौदा पंधराच्या कुंभमेळ्याला जे काही दीड कोटी रुपये आले, त्या दीड कोटी रुपयाचं भक्तिभवन बांधायचा निर्णय सगळ्या ग्रामस्थांनी घेतला होता. यांनी देवस्थाननी त्या जमिनीची संमती द्यायची होती, यांनी संमती सुद्धा दिली नाही. ते दीड कोटी रुपये वायाला गेले.
कुठेतरी खर्च केले असेल ना,
नाही ना, परत गेले.
परत गेले.
परत गेले. शिवकालीन तळ घ्यायचं होतं देवस्थान ट्रस्टच्या जागेमध्ये, यांनी जागेची सुद्धा संमतीपत्र त्यावेळेला दिली नाही. पण त्या ठिकाणी माऊली जाधवची दोन गुंठ्याची संमतीपत्र घेऊन देवस्थानच्या याच्यामध्ये शिवकालीन तळ घेतलं.
तुम्ही काय बोलले नाही का तेव्हा?
बोललो. आत्तापर्यंत आम्हाला नोटीस नाही, सभेचा अजेंडा नाही, का मिटिंगला कधी बोलावलं नाही, कधी हिशोब नाही, कधी किताब नाही.
विश्वस्त आहे का बा तुम्ही नक्की?
हो.
काय ना,
अहो ते या बॉडीवरती नाव आहे बघ.
निवृत्ती नामदेव जाधव.
निवृत्ती नामदेव जाधव.
निवृत्ती नामदेव जाधव.
तुम्हाला मिटिंगला बोलवलं जातं?
नाही बोलावलं जात.
तुमच्या सोबत असे किती लोक आहेत
तीन लोक आहेत
या ट्रस्टच्या विरोधात?
हो. अविनाश किसन पुंडे, विघ्नहर कारखाने संचालक नवीन आता ते, श्यामकांत नारायण पवार ब्रह्मा सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष.
हा, ते तुमच्या सोबत आहेत.
आम्ही त्यांच्या विरोधात केस दाखल केली पुण्याला.
आता तुम्ही एकटे ठीक आहे, बंड केले तुम्ही, बरोबर आहे ना?
आमच्या आमच्या बरोबर ते, हां आमच्या बरोबर ते
तुम्ही एकटे गेले का अजून सोबत आहे तुमचं कोण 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 आहे विश्वस्तापैकी?
नाही, आमच्यासोबत आहेत ना अवि विश्वासापैकी अविनाश पुंडे, श्यामकांत पवार.
ते कुठे आहेत आता?
ते आता अं, सकाळपासून होते इथं ते.
अच्छा, आता बाहेर गेलेत.
हा, रात्री पण होते इथं.
एवढे मोठमोठे लोक आहेत, म्हणजे आता तुम्ही कारखान्याचं नाव घेतलं, काही चालून देत नाही का मग ही लोक त्यांचं पण?
हम्म. हम्म. ते चालून देत नाही म्हणजे ते म्हणतात आपण करू ते, आम्हाला ते मान्य आहे, तुम्ही बोलता ते आम्हाला मान्य आहे, आपण ते करू, आपल्याला बसायला पाहिजे, आपल्या करायला पाहिजे. दोन वर्ष.
म्हणजे तोंडे हा म्हणतात.
हो,
हो, जास्ती झाली.
किती जमीन आहे ट्रस्टची?
तीस तीस एक एकर असेल जमीन.
तीस एकर.
हा,
मग ते कसं वहिवाट केली जाते ती?
नाही तो म- मक्ता दिला जातो ना, त्याचा निलाव होतो खंडाने.
तुम तुमच्या ट्रस्टचा काय व्यवहार आहे, म्हणजे जमा खर्च किती होतो?
जमा खर्च आता लोकांच्या पुढे मांडला तर ना, जमा खर्च झिरो झिरो येतोय फायनलला. मटरा झाला, यात्रा झाली, काय झालं का शेवटला झिरो झिरो, जमा झिरो नाही झिरो, संपला हिशोब.
तुम्ही विचारत नाही का मग?
विचारा ना,
मग काय उत्तर काय देतात?
काय नाही, असं असं आहे तसं आहे, म, समोर घेऊन येते नाही.
धर्मादाय आयुक्तांकडून घ्या.
एकाही वर्षी एकाही वर्षी लोकांच्या पुढं यांनी हा हिशोब कधी कधी मांडला नाही जमा नावेचा, त्यांना दाखवला नाही.
जवळ झाला ते माईक. मग गावकरी काय म्हणतात?
गावकरी आमच्या बरोबर सगळे जिथं आहेत घटना बरखास्त करून नवीन चेन रोपण देऊन ही घटना दुरुस्त करायची, हिच्याबरोबर सगळं गाव आहे.
त्यांना बी मान्य आहे ना आता ही घटना चुकीची आहे म्हणून तुमच्या बोलणं.
चुकीच्या बरोबर करीत नाहीत ना ते.
मोह सत्तेचा सुटत नाही.
हो,
गैरव्यवहार काय होतोय का?
कोणाला दाखवलं तर गैरव्यवहार आहे का चांगल्या व्यवहार काय काय मार्ग आहे? जर काही दाखवलं त्यांनी जमानाचा हिशोब
उत्पन्नाचे स्रोत काय?
काय नाही, लोकांकडून वर्गणी घ्यायची, जमिनीचे मगते येतात आणि अं, पावता फाडतात, दानपेटी.
सत्याऐंशी पासून तुम्ही
सत्याऐंशीच्या वेळेस भाऊसाहेब यशवंत पुंडे हे अध्यक्ष होते, किसन बबन गायकवाड अं, भोर.
तुम्ही गावापासून कोणत्या सालापासून?
आत्ता नंतर याच्यामध्ये यांनी घटना बदलली पहिली.
हा,
घटनेमध्ये, जुन्या घटनेमध्ये जर पाच वर्षांनी ग्रामस्थांच्या पुढं निवडणुकीने घटना अं, बदलली जाईल बॉडी, ते त्यांनी तदायत घालून टाकलं. तत्पासून आतापर्यंत म, म, काहीच निवडणूक नाही, काय नाही, काय नाही,
त्यांनी सभासदांची काय बहुमताने ठराव केला असेल ना या घटना?
काय नाही. तेवीस सदस्य आणि तेवीसच सभासद,
हे फक्त सभासद तेवीसच आहे का
तेवीसच आणि तेवीसच सदस्य आहेत.
एवढ्या मोठ्या ट्रस्टला?
हो,
तेच सदस्य आणि तेच सभासद, तेच ट्रस्टी.
आमचे पैसे भरून आम्हाला सभासद करून घेतलं ना, आम्हाला घेतलंय सभासद तिकडं, आम्हाला माहित नाही ना पावती ना काय आमच्याकडं.
मग त्या आशाताई बुचके पण सभासद आहेत नाही ते संचालक त्या ट्रस्टी, मग त्यांचं तुम्ही यांनी नाव घेतलं, मग तुम्ही त्यांच्या कानावर का नाही घालत हा विषय?
आहेत आहेत ना आहेत ना. हा, आशाताईंनी सांगितलेलं आहे अध्यक्षांना, खजिनदाराला, जे कोण आहेत ना सचिवांना, का त्यांचं उपोषण थांबलं पाहिजे, त्यांना पत्र देतो मी आज. त्यांचं पण नाही ऐकलं.
मग ते तुमच्या सोबत आहे का त्यांच्यासोबत आहे?
सोबत कोणच्या नाही त्याच्यापेक्षा हे चुकीचं आहे. तर हयात हा शब्द बदलला पाहिजे, याच्यात त्या बुद्धीच्या बरोबर आहेत. आणि त्यांनी म्हणून शेटला फोन करून सांगितलं मुंबईला का त्यांना लेखी दिलं पाहिजे, बरोबर नाही तुमचं.
मग आता त्या एवढ्या मोठ्या नेते आहेत, त्यांनी या उपोषणाला पाठिंबा दिलाय का?
हां, त्या आल्याच नाही, पण त्यांनी सांगितलंय ट्रस्टींना का त्या मुलांचं म्हणणं बरोबर आहे, तर हयात हा शब्द काढून नवीन घटना बनवून चेंज रिपोर्ट केला पाहिजे. त्यांचं पण नाही ऐकलं यांनी.
या उत्पन्नाचे स्रोत तुम्ही सांगितले की दक्ष किती रुपये जमा होतात तरी अंदाजे तुमचा अंदाज?
तेवढेच अंदाजे तर काही हिशोबच नाही, त्याच्यामुळे काय आयडिया नाही त्याची, पण दोन चार लाखाचा आहे व्यवहार तो वर्षाकाठी.
ठीक.
जास्त आहे. दोन लाखाचा पंधराचा
तीन यात्रा असतात आमची.
आणि तुम्ही अजून अजूनही तुम्ही असं बोललेले आहात की त्याच्यामध्ये काही लोक मयत आहेत,
अहो, बरेचशा यात्रा आहेत आपल्या.
हो, पाच लोक माहिती, पाच
या भाऊंनी वाचली यादी, ते मयत झाले हो, त्यांच्या जागी कोणाला घेतलं?
त्याचेच नाव.
त्यांच्या जवळ कोणाला घेतलं नाही, पण एक दोन जण घेतलेत, पण ते त्यांच्या संमतीनेच घेतलेत. ते सांगतील तेच सदस्य घ्यायचे. तसं
ते मी आता मयत झाले माणूस काय सांगणार?
नाही, उरल्यांनी
हा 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 उरलेल्यांनी ठरवायचा याच्या जागी कोण.
निर्णय घ्यायचा. हा, आणि तसे घेतलेत त्यांनी कॉप करून.
त्यांनी त्यांनी मनमानी कारभार केला.
तसा त्यांनी लॉमध्ये टाकलाय, नियमाटीमध्ये ते का ही घटनेतली सदस्य लोक जी आहेत विश्वस्त, यांनीच त्याची नेमणूक करायची.
उद्या ते म्हणतील आम्ही या ट्रस्टचा एवढा विकास केलाय, आम्ही काय यांच्या हातात द्यायचं? मग
विकास केला तर त्यांनी समोर येऊन सांगाव ना, त्यांनी विकासच केला असेल तर आम्ही थांबतो ना.
त्यांनी विकास जर केला असता तर
आणि विकास केला तर आयुष्यभर
लॅट्रिन लॅट्रिन
मालिक आहेत का
थांबायचा का त्यांनीच?
बाथरूम केलं नाही तर एवढ्या वर्षामध्ये.
त्यांनी?
तुम्ही आता आलेत ना, तुम्हाला वाटलं आपल्याला कुठं जायचं, जा आतमध्ये बघा.
कुंभमेळा होत असतो बरोबर, साडेसात वर्षांनी इथे येतात लोक, बारा वर्षांनी सॉरी हा.
हो हो, दर बारा वर्ष हो.
मग काय इथं विकास कामं करतात हे ट्रस्ट? तुम्ही तुम्ही काय विकास कामं करता काही?
विकास काम भक्तिभवन घेतलं, तिथं हे पेविंग ब्लॉक घेतले, तटाच्या भिंती घेतल्यात.
हा
विकासाची कामं म्हणजे सरकारी कामं,
मग केलेत ना कामं त्यांनी. मग
नाही ती कामं आम्ही केली.
शासनाची शासनाची कामं आहेत, वरून आलेल्या पैशांनी केलेली काम.
हे सरपंच होते, मी सरपंच होतो, सरपंचाच्या अंडर ही कामं होतात सगळी. देवस्थान नाही काम करीत.
आता आता काय म्हणले कंचे शंकर पवार अध्यक्ष आहे का?
हो, शंकर एकनाथ पवार
ते कुठं राहतात?
मुंबईला राहायला इथे आहेत, पण मग आता मुंबईला आहे,
तिथंच राहतात, आता मुंबईला आहेत.
किती दिवस राहतात मुंबईला?
मुंबईला जास्त कारभार आहे त्यांचा.
मुंबईलाच असतात.
इथं कारभार नाही बघते का?
इथं बाकीचे आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी येतात चक्कर मारायला, आंबे वगैरे बघतात, त्यांचा आंब्याचा व्यापार येतात मुंबईला.
ते किती वर्षापासून अध्यक्ष तर आहेत.
तर आहेत. हो,
जमलं मग काय?
मग काय,
तुमचा जो आरोप आहे की आर्थिक हिशोब दाखवला जात नाही, तो कधीपासून दाखवला जात नाही?
कधी दाखवलं नाही कोणाला तर काय.
म्हणजे एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून ते आतापर्यंत.
जवा मागशान तवा तो झिरो झिरो असतो.
तो पण सगळा नाही, एखादा कार्यक्रम झाला गावात तर.
नाही, तुम्हाला गावामध्ये वाचित एवढे पैसे आले, एवढे संपले, पण प्रश्न विचारले उत्तर देत नाही असं म्हणायचे का?
नाही नाही, वाचितच नाही. बोर्ड फ्लेक्स लावून टाकायचा गावामध्ये, संपला विषय.
वाचितच नाही. मग काय असतं फ्लेक्स
फ्लेक्सवरती जमानाचा हिशोब, एवढे आले तेवढे गेले, खाली झिरो झिरो.
फक्त यात्रेचं.
आता काय नक्की उपोषण करते जाऊया आपण. आता तुमचा हा पहिला दिवस आहे ना? दुसरा दिवस.
आमचा दुसरा दिवस आहे संदीप भाऊ.
बरं, मग काय कोणी भेट दिली?
भेट तहसीलदार कार्यालयातून मंडल अधिकारी आले होते. तलाठी भाऊसाहेब पण येऊन गेले दोन वेळा.
मंडळ अधिकारी, आरोग्य अधिकारी चेक करून घेत आहे. ठीक आहे, आता तुम्हाला जरा उपास असल्यामुळे जरा शब्द फुटत नाही, तर मग आता काय तुमची मागणी उपोषण सोडण्यासाठी?
हो हो हो. आमची मागणी अशी की हे जे त त ह्या जे घटना बनवलेली, तर हे तह्यात घटना रद्द करावी. सामोपचाराने गावातील सर्वसाधारण लोकांना सभासद करून घ्यावं आणि पाच पंचवार्षिकमध्ये जशी मिटिंग हे लागते,
निवडणूक
निवडणूक लागते.
निवडणूक लागते, त्या पद्धतीत निवडणूक लावण्यात यावी.
दर पाच वर्षाला बदल हवा.
ते तर लोक एकदा म्हणतात तोंडी मान्य करतात, मग तुम्ही आता त्यांना असं संपर्क केला होता का उपोषणाला बसण्यापूर्वी?
केलं तर केलं
केला होता संदीप भाऊ. बऱ्याचदा आम्ही मिटिंगमध्ये युवा तरुण वर्ग आम्ही प्रश्न विचारतो. इथून मागं म्हणजे सुशिक्षित आहेत, पण नोकरी व्यवसायाच्या निमित्त बरीचशी पोरं बाहेर असतात. सुशिक्षित आहे त्यांना वाटतं की बदल घडावा, परंतु गावातले होत करू तरुण पुढे येऊन प्रश्न विचारायला लागले. परिणाम असा झाला की तह्यात घटनेचा उद्रेक व्हायला लागला आणि ते लोक त्याच्यापासून पळ काढायला लागले. मिटिंग असली की प्रश्न विचारल्यानंतर त्याच्यातून निघून जाणे.
ठीक आहे, म्हणजे त्यांनी अशी सिस्टम केली का आपलं कोणी काय आपणच कायमस्वरूपी राहणार तर आयात.
हो, आपणच कायमस्वरूपी राहणार. हो
तर
ठीक आहे, द्यायचा का नाही तो तुमचा प्रश्न हिशोब.
हो.
आता तुम्ही तेवीस सभासदीमध्ये तेवीसच सभासद त्यांना हिशोब विचारू शकतात, बाकीचे कसे काय विचारतील?
त्याच्यामध्ये पण संदीप भाऊ जे म्हणजे जे एक्सपायर झाले, जे नाही आहेत आत्ता, त्यांच्यानंतरचं पण काय झालं हे पण लोकांसमोर कधी येत नाही.
नाही, आता ठीक आहे, त्यांना प्रश्न विचारणार काय, तेवीस सभासद आहे तेच विचारणार ना, बाकीच्यांना विचारायचा अधिकार नाही असं ते म्हणू शकतील उद्या.
हो,
गावातून वर्गाने बसले कसं घेतात?
नाही, पण ते प्रश्न विचारतात गावातले लोक पण मीटिंगमध्ये, पण ते त्याचा सोक्षमोक्ष होत नाही ना पूर्ण.
म्हणजे सभासद अं, वाढवतच नाही, आहे
ते उडू अजिबात नाही,
सभासद वाढवत हो.
तेवढंच.
आहे तेवढेच
त्याच्यावरती एकही सभासद नाही आतापर्यंत. जे एकवीस किंवा तेवीस जे काही आहे अं, विश्वस्त मंडळ, त्याच्यात त्याच्या पलीकडे एकही सर्वसाधारण बारा बलुतेदारांमधले नाही, कोणत्या जाती धर्मातले नाही, कोणी नाही.
तेवीस सभासद आणि तेवीस ट्रस्टी झाली.
हो हो झाली.
झाली.
त्यांनी त्यांच्यामध्ये जे काही करायचं ते त्यांनी त्यांच्या ह्याच्यात.
जो जमिनीचा खंड येतोय त्यांनीच वापरायचा, काय करतात ते त्यांनाच माहिती. सर्वसामान्य लोकांना काहीच माहीत नाही पडत.
तेवीस मध्ये आपले तीन आहेत ना, ते तीन नाही.
विचारलं तरी उडवडीचे उत्तर देतात.
ठीक आहे, ओके.
माणसाला कधी व्यवस्थित समजून घेऊन कोणी कधी प्रश्न विचार.